Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण बनवणार आहोत एक पारंपरिक आणि आरोग्यदायी रेसिपी, कारल्याची भाजी. बऱ्याच लोकांना कारले कडवट वाटते, पण आज मी दाखवणार आहे ती पद्धत जिच्यामुळे कारले कडवट न लागता चविष्ट लागते. हे कारले धुवून चिरून ठेवलेले आहेत, त्याला आपण मीठ लावूया. इकडे गॅस पेटून हे कारले सगळे उकडून घ्यायचे आहेत. म्हणजे याचा कडवटपणा मीठ लावल्यामुळे, उकडल्यामुळे कमी होतो. अशा प्रकारे सर्व कारल्याला मीठ लावून आपण शिजायला ठेवलेला आहे. त्याच्यावर झाकण लावून ठेवूया. तोपर्यंत कारल्याच्या मसाल्याची तयारी करून घेऊया. आपले कारले शिजलेत का ते आपण बघूया. अशा प्रकारे आपल्या कारल्याचा कलर बदललेला आहे, कारलं शिजलेलं आहे. आपण खाली घेऊया. पहिल्यांदा आपण शेंगदाणे भाजूया. शेंगदाणे भाजून झाले आहेत, त्यामध्ये खोबरं टाकून भाजून घेऊया. त्यामध्ये लसूण टाकूया, आलं टाकूया, ते पण भाजून घेऊया. त्या त्यामध्ये एक चमचा तीळ टाकूया, ते सुद्धा मसाल्याबरोबर भाजून घेऊया. हे आपला मसाला गरम आहे, आपण हा गार करायला ठेवूया. आपण मगाशी भाजलेले शेंगदाणे, तीळ, खोबरं ते आपण वाटून घेऊया. गार झालेला आहे, वाटून घेऊया. त्यामध्ये दोन चमचे गूळ आहे, तो पण टाकूया. इथे चिंचेचा कोळ केलेला आहे, तो पण थोडासा टाकून घेऊया आणि हे मिस वाटून घेऊया. यामध्ये आपण दोन चमचे काळं तिखट कांदा लसूण मसाला टाकूया. थोडंसं वाटणामध्येच मीठ टाकूया. मीठ मगाशी कारल्याला लावलेलं आहे, त्यामुळे फक्त थोडंसं टाकून घेऊया. आता आपण हे मिक्सरमधनं बारीक करून घेऊ. मिश्रण वाटून झालेलं आहे, आपण या कारल्यामध्ये भरून घेऊया.
अशा प्रकारे हे वाटलेलं सगळं मिश्रण कारल्यामध्ये पूर्ण भरून घेतलेलं आहे. राहिलेलं मिश्रण आहे ते आपण फोडणीत हे करून त्यामध्ये टाकूया. तेल दोन चमचे टाकलेलं आहे. यामध्ये थोडा हिंग टाकूया, थोडी हळद आणि बेडगी मिरचीचं लाल तिखट. हे सगळं एकत्र करून घेऊया, परतूया एकत्र. तेल सुटायला लागलेलं आहे, मिश्रण छान परतलं गेलेलं आहे. त्यामध्ये हे कारले टाकून घेऊया. थोडंसं आपण पाणी टाकून घेऊया. आणि याला परत एक वाफ आणून आणूया. अशा प्रकारे कारल्याची भाजी आपण डिशमध्ये काढून घेतलेली आहे. कोथिंबीर टाकलेली आहे. तयार आहे पारंपरिक पद्धतीने बनवलेली चविष्ट कारल्याची भाजी. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.